हॅलो नमस्कार, Mi amruta, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामधले जे जुने कपडे असतात ते कधी आपण घराच्या बाहेर काढायचे किंवा ते कपडे कोणाला अजिबात द्यायचे नाही आहेत किंवा घरामध्ये जर का आपण जुने कपडे साठवत राहिलो, साठवून ठेवले तर त्याचे काय परिणाम हे आपल्या संपूर्ण घरावर होतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्यापैकी लोकांना या गोष्टी या माहीत नसतात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, माहितीपूर्ण आहे. तुम्हाला याचा नक्कीच वापर तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये उपयोग होऊ शकतो. तर सगळ्यात जास्त कपडे घरामध्ये महिला वर्गांकडं किंवा लहान मुलांकडं असतात. पुरुषांकडं कपड्यांची संख्या त्यातल्या त्यात कमी असते, पण महिलांकडं विशेषतः साड्यांचं प्रमाण हे भरपूर असतं, कारण स्त्रियांना कपड्यांचं वेड हे अतिशय जास्त असतं. कपड्यांचा नवीन ट्रेंड आला किंवा एखादा सेल लागला किंवा कुठं डिस्काउंट मिळत असलं की आपण आपल्याला गरज नसतानासुद्धा अनेक कपडे हे विकत घेत असतो आणि हे नवीन ट्रेंडी कपडे आपल्या कपाटात असावे असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. हा पॅटर्न किंवा ही साडी माझ्याकडं हवी असं करता करता कपड्यांचा खूप सारा ढीग हा जमा होतो. कपडे जमा झाल्यानंतर, सेल संपल्यानंतर ते कपडे आपल्या कपाटामध्ये तसेच जमा होतात. आपण ते कपडे जास्तीत जास्त एकदा, दोनदा किंवा तीनदा घालतो आणि ते कपडे त्या आपल्या कपाटामध्ये असेच पडून राहतात, त्याकडं आपण पाहतसुद्धा नाही. यामुळं काय होतं, कपाटामध्ये कपड्यांची गर्दी ही जास्त होते. तर जुने कपडे बाहेर काढण्यासाठी आपण आपल्याला न आवडणारे, व्यवस्थित फिटिंगमध्ये बसणारे किंवा लहान मोठे होणारे, फाटलेले, निघालेले असे सगळे कपडे आपण बाजूला काढतो. पण आपल्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न हा असतो की या कपड्यांचं करायचं काय? तर आपण या कपड्यांचं काय काय करावं किंवा जुने कपडे आपण कोणाला देऊ शकतो का? जुने कपडे देताना आपण कोणती काळजी घ्यायची हे आता सांगणार आहे. शक्यतो आपण जुने झालेले फाटलेले कपडे जे असतात त्यामध्ये आपला जीव अडकलेला असतो, त्यातला एखादा आपला फेवरेट कपडा किंवा आवडती साडी असते की जी बाहेर फेकण्यासाठी आपलं मन हे मानत नसतं. पण जुने फाटलेले कपडे आपण वेळच्या वेळी हे घराच्या बाहेर काढलेले हवे, काढायलाच पाहिजे, कारण फाटलेले कपडे कधीच घालू नये. अनेकदा आपल्या कपाटांमध्ये कपड्यांचा ढीग मोठ्या प्रमाणात साठलेला असतो, त्यामध्ये एखादा आपल्या आवडीचा कपडा असतो, अशा वेळी आपण तो फेकून देत नाही. पण फाटलेले कपडे घालणं हे अजिबात चांगलं नाही. यामुळे तुमच्या जीवनामध्ये नकारात्मकता प्रवेश करते आणि तुमचा आवडता कपडा जर का फाटला असेल तर तुम्ही तो शिलाई करून पुन्हा घालू शकता, मात्र फाटलेले कपडे हे घालणं हे चांगलं नाही. त्यातल्या त्यात अंडरगार्मेंट्स कपडे जर का फाटलेले असतील तर त्याचे निगेटिव्ह परिणाम हे आपल्यावर होत असतात.
नकारात्मक ऊर्जा वर्चस्व आपल्यावर त्यामुळं करत असते. बघा, आपल्याला जास्त करून फाटलेले कपडे यामुळं आपल्या ऊर्जेचा क्षय होतो, आपली एनर्जी कमी होते. जास्त करून कमरेखालील कपडे हे फाटलेले नसावे, त्यामुळे आपल्याला शनिदोषसुद्धा लागतो. जर का फाटलेले कपडे आपल्याला घालायचे नसतील आणि जुने कपडे आपल्याला नको असतील तर तुम्ही ते दान करू शकता. पण दान करण्या अगोदर कपडे स्वच्छ धुवून ते उन्हामध्ये वाळवून त्याआधी दान करण्याआधी किंवा टाकून देण्याआधी आतलं जे मार्जिन असतं, जी माया असते, ते एक्स्ट्राचा जो कपडा असतो त्याच्यावर एक छोटासा कट कात्रीनं आपल्याला मारायचा आहे. त्यामुळं आपली एनर्जी जी काही थोडीफार आपल्या कपड्यांमध्ये असते ती तिथं कट होते, त्यामुळे त्याचा त्रास आपल्याला आणि समोरच्याला सुद्धा होत नाही. आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये एनर्जी ही असते, आपला एक ऑरा असतो आणि कपडे हे डायरेक्ट आपल्या शरीराला चिकटलेले असतात, त्यांचा संपर्क अतिशय आपल्या शरीराजवळ असतो. त्यामुळं आपली शरीराची जी एनर्जी असते ती थोडी का होईना आपल्या कपड्यांमध्ये उतरलेली असते. त्यामुळं आपल्या अंगात घातलेले कपडे डायरेक्ट कधीच कुणाला दान करायचे नाहीत किंवा दुसऱ्या कुणाला घालायला द्यायचे नाहीत. ते देण्या अगोदर स्वच्छ धुवून कडक उन्हामध्ये वाळवून छोटासा कात्रीचा कट आतल्या साईडनं जिथं कपडा फाटणार नाही तिथं तुम्हाला द्यायचा आहे आणि ते कपडे तुम्ही दान करायचे आहे. आपण जर जुने कपडे एखाद्याला देत असू तर एखाद्या गरजू किंवा गरीब व्यक्तीलाच दान करा. ज्या व्यक्तींकडं आधीपासून खूप सारे कपडे आहेत त्यांना तुमचे कपडे घालायला दिले तर त्याचा वापर हा होणार नाही, त्याचा आपण उपयोग चांगल्या पद्धतीने करू शकता. ते कपडे तुम्ही दान करू शकता. खरोखरच ज्या व्यक्ती गरीब आहेत आणि ज्यांना कपड्यांची नितांत गरज आहे अशा व्यक्तींनाच कपडे दान करायला हवेत. तर हे कपडे आपल्याला कोणत्या वारी घराच्या बाहेर काढायचे, तर जुने कपडे कायम शुक्रवार आणि शनिवार या दिवशी घराबाहेर काढायचे. आपल्या घरामध्ये जर का नकारात्मक ऊर्जा असेल आणि ती जर का बाहेर काढायची असेल तर त्यासाठी शनिवारचा दिवस हा कपडे घराच्या बाहेर काढण्यासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस असतो. काही ठराविक कपडे काढल्यानंतर आपण जसे कपडे घरात वापरण्यासाठी काढत असतो त्या कपड्यांची घडी घालून ठेवायची, त्या कपड्यांचं गाठोडं कधीच बांधायचं नाही आहे. आणि जे आपण कपडे देतो ते तुम्ही 100% कपडे हे धुवूनच एखाद्याला दिले पाहिजेत किंवा द्यायला हवेत. तर तुम्हाला ही माहिती आतापर्यंत माहीत होती का, किंवा ही माहिती जर का तुम्हाला उपयोगी वाटली तर इतरांसोबत नक्की शेअर करा. तुम्ही पहिल्यांदाच जर का माझा व्हिडिओ पाहत असाल आणि माझा व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.